किती किती तू ह्या ह्या बोटात थुका ह्या बोटात लावती लगेच. तुम्हाला येत रे, तुम्हाला जमत ती.
आणि तुम्हाला जमत का?
हा, तुम्हाला जमत ती.
आणि तुम्हाला नुसतं भांडण जमत नुसतं तुम्हाला घरात भांडण राहते नुसतं.
चला मित्रांनो, आपल्याला कोण नाही समजून घेऊ शकत. किती काय झालं ना, शेवटी आपणच वाईट जाते मोरे. ती सारखीच फुगून राहते, नुसती फुगून, नुसती शायनिंग आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग माझा स्टार्ट करायचं माझ्या ध्यानात नाही राहिला मित्रांनो. काय झालं काय माहिती. आज तर नाश्ता लय भारी होतं, पोहे बी एकदम मस्त, बिस्किट चहा. मी सकाळीच बिस्किट आणि दूध घेऊन आलो होतो तनुला मी. हे त्यांना पोहे खाते पाठीमागं आहे का, ते आलं मोबाईल बिबाईल घेऊन पोहे घेऊन. आणि परत चालू इथं पाठीमागं आजची मेजवानी करायचं. त्या मेजवानीवरून मित्रांनो कालचा राडाच झाला होता. तुम्ही कालचा ब्लॉग बघितलाच असेल.
यांचे ना नुसते कायम भांडणे का? कशावरून भांडणं? खायावरून. अरे काय आणि खाणार किती? एवढं एवढं.
मग म्हणून मला मला चांगलं लागत आहे. मला एवढे याला किती पैसे लागते एवढे याला?
अहो आणलंय ते कसं असलं तर खावं.
पण तुम अन्नाचा विषय नाही मला. मी मला खरं सांग, मी रात्री त्या कारणावरून काय बोल बोललो होतो का?
नाही मी सांगते, पण तुमचं कायम खाण्यावरून भांडणं कशावरून भांडणं?
अरे मग का कारणावरून मला काय विषय होता का? येऊन कारणाचा विषय वाढायची काय गरज होती? मी आपलं खात होतो ना.
हो विषय कशावरून होता?
कशा मटणावरून होता.
मग खाण्यावरूनच आला ना.
पण मटण आणलं नाही याच्यावरून सुद्धा मी काय म्हणतो होतो, मी तुला काय म्हणलो होतो का, मटण उद्या समजा तू जर मी जर मटण आणलं, मी आणलं ना तरच मी मटण खाणार नाही, मी खाणारच नाही, असं मला म्हणणं होतं तुला. पण तुम्ही चुकले नाही, तुम्ही चुकली, तुम्ही मला समजून नाही घेतलं, कळलं का?
मला कळलं ते, पण मला असं म्हणत होतं तुम्ही
हा मग मग तुला कळलं तर मग तू कसं काय म्हणते आता का मी चुकलो म्हणून?
तुम्ही लय बोलत आहे लय, मग तेवढंच बोलायचं ना त्यांना.
कोण आपण तू कसं काय म्हणते का आता तू आता काय बरं तुम्ही कसं लादी द्या दुसरे हो?
आव खाण्यावरून काय भांडण नाही सारखे सारखे.
हा पाहिलं ना किती किती तू ह्या ह्या बोटात थुका ह्या बोटात लावती लगेच. अरे तुम्हाला येत रे, तुम्हाला जमत ती.
आणि तुम्हाला जमत का?
हा तुम्हाला जमत ती.
आणि तुम्हाला नुसतं भांडण जमत नुसतं तुम्हाला घरात भांडण राहते नुसतं असं भांडणं तुम्हाला लागते ना.
हा का कोण भांडत होतो? मी भांडलो, मी भांडत होतो का रात्री? मी भांडत होतो?
हो भांडण मी
नाही नाही, मी पाहिले भांडत होतो का?
ती पोर पारा कुठे गेली?
काय खाल्ले? काय नाही. मग कुठे गेलं ती? काय बघायचं कारण माहिती का, तिने घातली जीन्स पॅन्ट आणि त्याच्यामुळे ती सारखीच फुगून राहते, नुसती फुगून, नुसती शायनिंग आहे. पाहा ना त्या
असंच पोहून चालत.
मित्रांनो कालपासून तिने काढली तुम्ही पाय तिला काल घेतली खिसी बिसी. आणि मित्रांनो त्याला खिसी किती पाहिजे का? इथं एक खिसा आहे, इथं एक खिसा आहे, त्याच्यानंतर अजून पाठी मागून दोन खिसे आहे मित्रांनो. या बाई इथं एक खिसा आहे, इथं एक खिसा आहे आणि एकदम भारी दिसते बरं तुम्ही. बाय तुम्ही पाहिजे का? हे पा पा खालून वरून पहा, पा पा ते आहे तर हातात खिशात हात आहे का ते बाई पा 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 हा पा मित्रांनो पा फोटो काढायचा म्हणून मित्रांनो पा तिच्या अंगात डायरेक्ट. चला मित्रांनो, आपल्याला कोण नाही समजून घेऊ शकत. किती काय झालं ना, शेवटी आपणच वाईट जाते मोरे. सॉरी सॉरी सगळ्यांना सॉरी.
मग काय. बरं चला मित्रांनो, मला ना अर्जंट काम आहे आता, मला चाललोय मी आता कामाला. आपली धनू काय आज मग आपल्याकडे नाही मित्रांनो, आज पप्पा कधी धनू मग आता कधी येते कधी नाही आपल्या हातात काय सांगता येत नाही. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे ना आता कधी त्याच्यानंतर कधी शूट होतोय कधी नाही काय सांगता येत नाही, कारण मला काय काय काम आहे मलाच माहित नाही. आता तिथे गेल्याशिवाय काय कळणार नाही. आता मला मोबाईल लागत नाही तर परिणाम शूट केला असता यार मित्रांनो, पण माझा मोबाईल पशीच अटकत येऊन मला एक दुसरा मोबाईल घ्यावा लागतोय मित्रांनो. म्हणजे मा इकडलं काम आहे ना सगळं त्या मोबाईलमध्ये करू शकतो, हे शूटिंगला राहीन.
खरंच आम्ही ते सांगा, आम्ही खरं ते सांगा ना. मी मध्ये मध्ये तुम्ही माझ्या तू मध्ये मध्ये चमकती, मध्ये मध्ये चमकायचं कारण असं मला मोबाईल भेटला का आम्ही मला मोबाईल द्यायच्या आधी तू व्हिडिओ शूट कर, आणि मी सुरुवात गेली का लगेच निघून जाते मोबाईल घेऊन.
हां बरं पाहू काय तर नियोजन लावू.
चला मित्रांनो, तर आवीचा फोन आला होता. आवी कामानिमित्त थोडे बाहेर गेले आणि त्यांना व्हिडिओ शूट करायला जमलं नाही, त्याच्यामुळे त्यांनी मला कॉल केला होता की मी बाहेर चाललोय. बरेच लांब गेलो मग कॉल केला बघा. मी तोपर्यंत वाट बघत होते, कारण त्यांनी सकाळपासून जेवण केलं नव्हतं, फक्त नाश्ता केला, चहा पोहे त्याच्याच होते. आता दोन वाजले म्हटलं जेवायला येते. मीच त्यांना कॉल केला आधी, त्यांनी काही उचलला नाही. मग ते मला करत होते, सांगत होते का मी चाललोय बाहेर, वाट बघू नको जेवायला, बरेचसे लांब गेले हो बघा, तुझ्या मोबाईलमध्ये शूट कर, मला काय जमणार नाही आणि यायला दोन तीन वाजतील बहुतेक असं मला वाटतं. ते म्हटलं टाईम होईल पण येतील ते दोन तीन वाजेपर्यंत, तोपर्यंत मग मी शूट करेन माझ्या मोबाईलमध्ये. कसं होते कसं नाही काय मला माहीत नाही, ते आल्यावर बघते मी, मग बघू एडिटिंग केल्यावर कसं कसं व्हिडिओ वाटतं कसं नाही. जर चांगला आला तर मी ह्याच मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवत जाईल ना. आणि मित्रांनो, तनू बाहेर झोपली आणि दादू पण झोळीत झोपलाय, त्याच्यामुळे मी आता निवांत आहे. तर मी त्याच्यामुळे आराम करीते आता, आता काहीच काम करणार नाही, आता आराम करीते. मित्रांनो, मी म्हणलं ना आराम करू, मला माहीत नाही माझ्यासोबतच का असं होतंय. मी म्हणलं आराम करू, आराम करू केल्याच्या नंतर आहे ना याला काय जुळीतच ऐकाय गेलं होतं काय ना, मम्मी आराम करते चला उठा, लगेच उठून घेतलं. आता चला कसला आराम कसला काय, याला रेडी करू, याचा मेकअप वगैरे करू चांगला, तर तनू उठतीच. आम्ही येतपर्यंत आमच्या घरच्या करामती बघा, रोज रोज तुम्ही त्यांच्या बघितलं ना, आज आमच्या बघा, मला बघा कसं सांभाळावं लागत यांना. आई मला म्हणते तुला काय काम असतं, तुला यांना तर सांभाळायचं, यांना सांभाळण्या एवढं मुश्किल आहे ते काम बरं, आणि पोरं सांभाळणं लय अवघड आहे. एक झोपलं का एक उठत. आता मीच बोलले ना का आराम करते, लगेच हे उठलं, याला धुळीच्या बाहेर काढला, आता याला रेडी करते. बघू मग सासूबाई त्यांना जायचं, पाहुण्यांना भेटायला जायचंय, आम्हाला शेवया बनवायचे, शेवया बनवायला जायचं आहे. इथून थोडं लांब आहे ना, तिकडे बनवते, तिकडे जायचं बनवायला, त्याच्यामुळं यांना सांभाळायनंतर कोण नाही, त्याच्यामुळं मला ते आहे तोपर्यंतच मी कामावरून घेणार आहे. मित्रांनो, तनू उठली आणि तनूचं काय चाललं माहिती का, मला सरप्राईज दे. झुळतूनच म्हणजे मम्मी मला सरप्राईज दे. म्हटलं काय सरप्राईज देऊ, काही पण दे. आणि लागली रडायला लगेच बघा. आणि मग तिच्यासाठी सरप्राईज काय केलं माहिती का, सरबत. तिला सरबत बनव, ती म्हणजे मला रस दे, रस सरप्राईज दे मला. मग तिच्यासाठी मी सरबत बनवलाय. कसा होता सांग? संपला, फिनिश. चला मित्रांनो, तर शेट रेडी झालं, ते खेळतीन रडतीन खेळतीन. चला आपण कपडे धुऊ आता. काय झालं ललायला?
हे बघा मित्रांनो, चटई धुवून टाकली. आम्हाला संध्याकाळी झोपायला. आता ही नवी चटई काढायची, त्याच्यामुळे ही धुवून टाकली आणि याच्यावर रवा पण चाळलाय, मग बाळाला घ्यावला, त्याच्यामुळे म्हटलं नको त्रास, त्याच्यामुळं पहिल्यांदा चटई धुतली. आता एवढे कपडे धुवायचे. बघा मित्रांनो, झाले कपडे धुवून झाले. मित्रांनो ह्या बा आता हे आले, ह्या मोबाईलमध्ये मी व्हिडिओ शूट करते. कुठे गेले ते? म्हणले तीन चार वाजता येणार, पाच वाजले ना.
हे काय बरोबर आलो काय टाइम आहे? बाय चार एकोणचाळीस झाली.
तीन चार म्हटले, तीन चार एकोणचाळीस झाली.
तीन आणि चार सात वाजले, सात वाजता येणार मी.
सरबत प्यायचा होता का? जेवायचंय का?
पोटाचा जागाच नाही.
खाल्ला असन काहीतरी, बिर्याणी बिर्याणी खाल्ली असन.
नाही रे, रसा आणि भाकर खाली गिरवीचा.
मग हा कशाचा रस? म्हणजे तेच ना, ते चिकनच ना.
चिकन नाही नव्हतं त्याच्यात.
मग काही नाही गिरवी का?
इथंच खाल्ले आम्ही,
का बरं? म्हणजे एवढा टाइम उपाशी राहिले का?
इथं खाल्लं आणि मग गेलो.
तुमचं जायचं कॅन्सल करा आता. किती पाच वाजले, उद्या जावं नाही का सकाळी? तोंडपाट सुजलंय तुमचं. हम्म, तापसले.
चला मित्रांनो, पावणे सात वाजले. पर्यंत ब्लॉग शूट केला. कुठे केला माहिती का? तिच्या मोबाईलमध्ये. म्हणजे पहिला जो आपण मोबाईल वापरत होतो का ब्लॉग शूट करायला, ते मला काय म्हणत माहिती का मित्रांनो, आता मला म्हणत होतं, पप्पा चल आपण दोघं दोघं खाऊ, कारण पप्पाने नेहमी भेळ आणि वडापाव ते आणले ना, त्याच्यामुळे. आता तो ब्लॉग मित्रांनो कसा दिसन कसा नाही मला माहीत नाही, पण व्हिडिओ क्वालिटी डल होणार आहे, डल. तुम्हाला आवडते का नाही काय माहिती. आता हे काय माहिती का मित्रांनो, मी आलो जेवण करायला इथं. हे बा पाहिले किती पब्लिक इथं, जागरण गोंधळ जेवण करायला आलो मी इथं. फायनली मित्रांनो आत्ता वाजले पावणे बारा आणि मी जेवण वगैरे करून आलो होतो मगाशीच. आणि त्याच्यानंतर मग एडिटिंग वगैरे केली. आता एडिटिंग झाली. पाठीमागं आताच तनुला झोपले तेव्हा मोबाईल घेतलाय मी तिच्याकडून. आणि त्या दिवस आपला नुसता रडत मित्रांनो, काय झालंय काय माहिती त्याला. आता तिकडे जोळी हालून राहिली परी, तिकडे परी जागीच्या अजून तिकडे जोळी आली ती, आणि तो इथं झोपलाय ना, त्याच्यामुळे त्याला काय होतंय काय माहिती. तो एक दोन दिवस शांत राहते, त्याच्यानंतर त्याला काय होतंय काय माहिती. तर तर मित्रांनो डायरेक्ट बारा बारा वाजेपर्यंत जागायला लागली, आता झोपले निवांत. चला आता मित्रांनो, परीने एकदम भारी ब्लॉग शूट केला मित्रांनो, एकदम मस्त, मला लय आवडले. बट फक्त आहे ना ह्या मोबाईलमध्ये केला ना, आपला हा पहिला मोबाईल जो ना मित्रांनो, याच्यात आपण भरपूर काही ब्लॉग शूट केली होती. क्वालिटी कशी ना कमेंट करून सांगा. जर तुम्हाला जर आवडली ना तिला आहे ना याच्यातच बनवायला लावेन मी. फक्त आहे ना थोडंसं असं हलते ना, स्टॅबिलेशन नाही एवढं. चला आता मित्रांनो, एडिट झाला आहे ब्लॉग, आता आता एक्सपोर्ट करावं लागणार आहे, त्याच्यानंतर मग अपलोड करायचं आहे. एक दोन वाजणारच आहे या गोष्टी करता करता. तर चला आता मित्रांनो, आपला ब्लॉग आधी सेंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. नेक्स्ट ब्लॉग तोपर्यंत बाय. इकडे ग नाही मी ग रे
मला झोका देतो.
ना तू जे काय देते ना झोका
झोका देतो.
चालू आहे ना झोका येते दोन दोन जणांनी कसं काय द्यायचं झोका?
मला झोका दे ना तू. झोका दे ना.
का आला?
गाय गाय.
मला नाही ना येत.
येते.
नाही ना.
गाई गाई गोते येतो.
असं म्हणू का? बर.
बाळाला दुधू
बा दुदू.
वाटीत.
बा.